आदिवासी रूढी परंपरेनुसार बोपखेल येथे बैल पूजन सोहळा उत्साहात संपन्न. दिवाळी सणाच्या पाडव्यानिमित्त आदिवासी समाजात विशेष महत्त्व असलेला बैल पूजन सोहळा बोपखेल येथे उत्साहात साजरा करण्यात आला. प्राथमिक शिक्षक सुभाष जयराम कुवर यांच्या घरी हा पारंपरिक सण साजरा झाला. यावेळी पुजारी श्री भिल्या उतऱ्या गावीत, राहणार बोरपाडा, तालुका नवापूर यांनी विधिवत बैलपूजनाचा मान निभावला. आदिवासी संस्कृतीनुसार पाडव्याच्या दिवशी बैलांची पूजा करणे हे शेतीतील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे प्रतीक मानले जाते. दिवाळीच्या दिवशी नवीन धान्याचे नैवेद्य वाडवडिलांना दाखवून नवीन धान्य खाण्याची परवानगी मागितली जाते. तसेच हंगामातील नवीन आलेल्या भाताचे तोरण मुख्य दारावर, घरातील मुख्य खांबावर आणि बैल बांधण्याच्या ठिकाणी बांधण्यात आले. बैलांच्या शिंगांना नवीन भाताच्या पिठाचे किंवा गेरूचे उटणे लावण्यात आले. अशा पारंपरिक विधीमधूनच आदिवासी समाज आपली संस्कृती, परंपरा आणि निसर्गाशी असलेले नाते जपत आहे. पाडवा सणाचा हा पारंपरिक सोहळा वातावरणात आनंद, भक्ती आणि एकात्मतेचा सुगंध पसरवून गेला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.